शिवसेनेच्या ठाकरे गटाने चार दिवसापूर्वी लोकसभा निवडणूक समन्वयकाची यादी जाहीर केली. जो पक्ष ज्या जागेवर समन्वयक जाहीर करतो तो पक्ष त्या जागेवर निवडणूक लढवतो असं गणित असतं. ठाकरे गटाने दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातील अठरा लोकसभा क्षेत्रात समन्वयकांची नेमणूक केली. म्हणजेच महाविकास आघाडीत ठाकरे गट अठरा जागा लढवणार असल्याचे स्पष्ट झाले. नगर जिल्ह्यातील शिर्डीत ठाकरे गटाने समन्वयक दिला नसल्याने राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शिर्डीची जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेस किंवा वंचितला जाण्याच्या शक्यता यामुळे वाढल्या आहेत. असे झाले तर ठाकरे गटाकडून इच्छुक असणारे भाऊसाहेब वाकचौरे आता काय करतील असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. राज्यात लवकरच लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवण्यासाठी सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. अशातच शिवसेना ठाकरे गटाने दोन दिवसापूर्वी लोकसभा निवडणूक समन्वयकांची यादी जाहीर केली. त्यात जळगाव, बुलढाणा, रामटेक, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, नाशिक, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण, रायगड, मावळ, धाराशिव, कोल्हापूर या अठरा जागांचा समावेश आहे. वास्तविक ज्या जागेवर निवडणूक लढवायची आहे तेथे समन्वयक दिला जातो. म्हणजेच ठाकरे गट अठरा जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार हे निश्चित झाले. या समन्वयात शिर्डीच्या समन्वयकांचा समावेश नसल्याने चर्चा वाढल्या. कारण शिर्डीची जागा ठाकरे गट लढवणार असल्याच्या चर्चा अगदी परवापर्यंत सुरू होत्या. उद्धव ठाकरेंनी त्यासाठी गेल्या आठवड्यात दोन दिवस शिर्डी दौराही केला. त्या दौऱ्यात इच्छुक असलेल्या भाऊसाहेब वाकचौरे हेही त्यांच्यासोबत होते. मात्र दोन दिवसात घेतलेल्या काहीही सभांमध्ये उद्धव ठाकरेंनी कोठेही वाकचौरे यांचे नाव घेतले नाही. त्यावेळीच राजकीय विश्लेषकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. कारण ठाकरेंनी उमेदवार म्हणून एकदाही वाकचौरेंचा उल्लेख केला नव्हता. आता समन्वयकांची नेमणूक करताना शिर्डीलाच समन्वयक देण्यात आला नसल्याने ही जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात वंचितला किंवा काँग्रेसला सोडली जाण्याची शक्यता वाढली आहे. महाविकास आघाडीत वंचितला सामावून घ्यायचे असेल तर शिर्डीची जागा वंचितला सोडावी लागेल असे नगरीपंचने दोन महिन्यापूर्वीच सांगितले होते. तेच आता घडताना दिसत आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात ही शिर्डीची जागा काँग्रेसला मिळवण्यासाठी आग्रही होते. काँग्रेस किंवा वंचितसाठी ही जागा शिवसेनेला सोडावी लागणार असे आम्ही केलेले भाकीत समन्वयकांची यादी पाहून खरे वाटू लागले आहे.
शिर्डीची जागा ठाकरे गटाने सोडली असेल तर इच्छुक उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे काय करणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. कारण फक्त लोकसभा निवडणुकीसाठीच वाकचौरे हे ठाकरे गटात आले होते. वाकचौरेंनी ठाकरे गटात एंट्री केल्याने पूर्वीपासून इच्छुक असणारे बबनराव घोलप नाराज होऊन शिंदे गटात गेले होते. आता ही जागा ठाकरे गटाला मिळणारच नसेल तर वाकचौरेंना अपक्ष लढण्याशिवाय पर्याय नसेल. वाकचौरे अपक्ष लढण्याची शक्यता त्यावेळी जास्त वाढणार आहे. मात्र ही जागा काँग्रेसला गेल्यावर माजी आमदार भाऊसाहेब कांबळे किंवा उत्कर्षा रुपवते या दोघांपैकी कुणाला तिकीट मिळते हे पाहणे रंजक ठरेल. कारण रुपवते यांनी गेल्या दोन महिन्यापासून मतदारसंघ पिंजून काढला आहे. ही जागा वंचितला गेली तर वंचितकडून एखाद्या नवख्या उमेदवाराला संधी मिळू शकते. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसं व्हिडिओ आवडला असेल लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.